धरती पे किधर भी होंगे उठा के लाएंगे हर हर महादेव अशी सोशल मीडियावर पोस्ट करून भाजपचे नेते व देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्ती असलेले mohit kamboj यांनी गजाभाऊ नावाच्या एका ट्विटर युजरला दोन दिवसांपूर्वी जाहीर धमकी दिली. त्यानंतर त्या एक्स युजर गजाभाऊने देखील mohit kamboj यांचं आव्हान स्वीकारून येताना एकटा येऊ नकोस, बापाला संगती घेऊन ये, मी पण वाट बघतोय असं उत्तर दिलं. म्हणजे या ट्विट वॉर नंतर या दोन्ही पोस्टवर नेटकऱ्यांच्या कमेंटचा पाऊस पडला आणि mohit kamboj आणि गजाभाऊ या दोघांच्याही समर्थकांमध्ये चिखलफेक सुरू झाली आणि सोशल मीडियावर हा वाद बराच गाजला. दरम्यान कंबोज यांच्या या धमकी प्रकरणावर विरोधकांनी सुद्धा टीका केली असून ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी पुढे येऊन याबद्दल भाजपला खडे बोल सुनावत या वादाला सध्या कुठेतरी उत्तर भारतीय आणि मराठी माणूस याकडे वळवण्याचाही प्रयत्न होत असल्याचं दाखवून दिलंय. म्हणजे सोशल मीडियावरती गेल्या दोन ते तीन दिवसात mohit kamboj व गजाभाऊ यांच्यामध्ये चालू असलेला हा वाद नेमका आहे काय, हा गजाभाऊ नेमका कोण आहे आणि mohit kamboj यांनी त्याला धमकी का दिली आहे याबद्दलच आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे विधानसभा निवडणुकीत महायुतीने ऐतिहासिक विजय मिळवला तर महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला. त्यानंतर सोशल मीडियावर महायुती समर्थक आणि महाविकास आघाडी समर्थकांमध्ये शाब्दिक युद्ध सुरू झाल्याचं पाहायला मिळालं. अशातच भाजप नेते आणि देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय mohit kamboj यांनी गजाभाऊ नावाच्या एका सोशल मीडिया युजरला थेट सोशल मीडियावर धमकी दिली. याबद्दल अधिक माहिती अशी की एक डिसेंबरच्या रात्री साडेदहा वाजताच्या आसपास भाजप नेते कंबोज यांनी सोशल मीडियावर गजाभाऊ एक्स या आयडीला टॅग करत एक ट्विट केलं. त्यामध्ये त्यांनी धरती पे किधर भी होगे उठा के लाएंगे हर हर महादेव असं ट्विट करत त्या युजरला जाहीर धमकीच दिली. म्हणजे या धमकीनंतर पंधरा ते वीस मिनिटे होत नाही तोपर्यंतच त्या युजरकडून कंबोज यांना रिप्लाय आला. त्यामध्ये गजाभाऊ नावाचा एक युजर म्हणाला की येताना एकटा येऊ नकोस, बापाला संगती घेऊन ये, मी पण वाट बघतोय. म्हणजे दोघांच्या या ट्विट नंतर मात्र सोशल मीडियावर एकच गोंधळ उडालेला दिसून आला. मुळात कंबोज यांनी या युजरला दिलेली धमकी व त्यानंतर त्याने दिलेल्या रिप्लायमुळे सोशल मीडियावर त्या दोघांचेही समर्थक एकमेकांवर चिखलफेक करायला लागले. दरम्यान दोन दिवस सोशल मीडियावर या वादाची चर्चा होत असताना काल सकाळीच कंबोज यांनी परत एक ट्विट केलं. त्यामध्ये ते म्हणाले की एक बात तो साफ हो गई की गजाभाऊ किसका पालतू कुत्ता है. मंडळी त्यांच्या या वक्तव्यानंतर लगेचच पंधरा ते वीस मिनिटात गजाभाऊकडूनही ट्विट करून कंबोज यांना सनसनीत उत्तर दिलं गेलं. या ट्विटमध्ये गजाभाऊ म्हणाला की कंबोजने काल रात्री सांगितलंय की जर मी गजाभाऊला साठ दिवसाच्या आत उचलून नाही आणलं तर माझं नाव मोहित गजाभाऊ गायकवाड आणि बापाचं नाव गजाबाई गायकवाड म्हणून लावणार. म्हणजे या प्रकारे जाहीर धमकी आणि प्रतिआव्हान दिलं गेल्यामुळे सोशल मीडियावर हा वाद तापला गेला. शिवाय माध्यमांनी आणि राजकीय नेत्यांनी सुद्धा या वादाची दखल घेतली. दरम्यान या वादाबद्दल बोलताना शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी भाजपला धारेवर धरलं आहे. दानवेंनी या असल्या कारभाऱ्यांनी भाजपचे कंबोजीकरण झाले, तत्ववादी नेत्यांचा पक्ष आज ह्याला उचल त्याला उचलची भाषा करतो, जे यांना अजिबात शोभतच नाही. महाराष्ट्रात अशा धमक्यांना थारा नाही, मराठी माणसाबद्दल तर अजिबात नाही, फिकर not Gajabhau अशी पोस्ट लिहिली आहे. म्हणजे दानवेंच्या पोस्ट नंतर उत्तर भारतीय असलेले कंबोज व मराठी असलेला गजाभाऊ यांच्यातील हा वाद उत्तर भारतीय विरुद्ध मराठी या वळणावर जाताना दिसून आला. म्हणजे सोशल मीडियावरील हा वाद ज्या नेत्यांमध्ये चालू आहे ते भाजपचे नेते mohit kamboj व सोशल मीडिया युजर गजाभाऊ हे दोघे कोण आहेत त्याबद्दल थोडक्यात आपण जाणून घेऊ. म्हणजे सोशल मीडियावर स्वतःला छोटा कार्यकर्ता असं म्हणणारे व व्यवसायाने उद्योजक असणारे mohit kamboj हे देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे मानले जातात. ते अनेकदा वादग्रस्त वक्तव्य व समाज माध्यमांवरील पोस्टमुळे चर्चेत असतात. शिवाय राज्यात गेल्या काही वर्षांमध्ये घडलेल्या वेगवेगळ्या घडामोडींमध्येही त्यांचा सहभाग दिसून आला आहे. राष्ट्रवादीचे नेते नवाब मलिक, संजय राऊत यांच्यावर त्यांनी केलेल्या आरोपांची मालिका सर्वांनी पाहिली होती. तसंच ते वारंवार भाजप आणि महायुतीवर टीका करणाऱ्यांना इशारा देताना दिसून आले आहेत. शिवाय एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर ते गुवाहाटीला गेले असताना पडद्यामागून सगळी सूत्र हलवण्यात कंबोज यांचा मोठा वाटा होता अशी राजकीय वर्तुळात त्यावेळी चर्चा झाली होती. दरम्यान या विधानसभेला भाजपने मोठा विजय मिळवल्यानंतर कंबोज यांनी देवेंद्र फडणवीस व चंद्रशेखर बावनकुळे यांना उचलून घेऊन सेलिब्रेशन केलं होतं. त्यावेळीही ते चर्चेत आले होते. म्हणजे एकंदरीतच कंबोज हे भाजपचे मुंबईतील एक मोठे नेते समजले जातात. अशातच त्यांनी या सोशल मीडिया युजरला दिलेल्या धमकी प्रकरणामुळे ते आता परत चर्चेत आले आहेत. म्हणजे कंबोज यांनी ज्यांना धमकी दिली आहे तो सोशल मीडिया युजर गजाभाऊ हा सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहे. त्याचे एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर अठ्ठावीस हजार फॉलोअर्स आहेत. गजाभाऊ सोशल मीडियाच्या माध्यमातून नेहमीच राजकीय परिस्थितीवर भाष्य करत भाजपवर निशाणा साधताना दिसलेला आहे. दरम्यान निवडणुकीच्या काळापासून या सोशल मीडिया अकाउंटवरून अनेक पोस्ट शेअर केल्याचं दिसून आलं आहे. म्हणजे या अकाउंटच्या बायोमध्ये जन्माने बॉक्सर, मुंबईकर, पुणेकर आणि सांगलीकर, यांत्रिकी अभियंता आणि संस्थापक सदस्य भाऊ गँग असं लिहिलं असून हे हँडल व्हेरीफाईड हँडल असून विधानसभेच्या निकालानंतर महायुतीच्या विजयाबद्दल या अकाउंटवरून अनेक वेळा शंका उपस्थित करणाऱ्या पोस्ट केल्याचं दिसून आलं होतं. शिवाय ईव्हीएम घोटाळा करून युतीने हा विजय कसा मिळवला याबद्दलही अनेक पोस्ट करण्यात आल्या होत्या. या पोस्टला महाविकास आघाडीच्या समर्थकांकडून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाल्याचंही दिसून आलं होतं. म्हणजे गेल्या दोन तीन दिवसांपासून सोशल मीडियावर चालू असलेल्या या वादामुळे आता कंबोज समर्थक आणि महाविकास आघाडीचे समर्थक यांच्यामध्ये सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात चिखलफेक चालू झालेली आहे. पण मंडळी, माझं पुढचं टार्गेट गजाभाऊ असं म्हणत मोहित कंबोज यांनी सुरू केलेल्या वादाला नेटकऱ्यांमुळे आणि राजकीय नेत्यांमुळे सध्या वेगळं वळण मिळताना दिसत आहे. पण एकूणच मोहित कंबोज व गजाभाऊ यांच्यामधील या वादाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari YouTube चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.